गुरुकृपा महिला उद्योग या संस्थेच्या माध्यमातून संस्थापक लक्ष्मण दुर्गा बंडगर आणि त्यांची पत्नी कविता राजकुमार शिंदे बंडगर यांनी चटणी पॅकिंगचा व्यवसाय करण्यासाठी म्हणून शेकडो महिलांना काम देण्याचं आमिष दाखवून त्यांच्याकडून डिपॉझिट म्हणून लाखो रुपये उकळल्यात. या पती पत्नी विरुद्ध गुन्हा दाखल केला असूनही सदर महिलेस अटक करण्यात आलेली नाही. या फसवणूक झालेल्या शेकडो लोकांना पोलिसांनी न्याय द्यावा तसेच त्यांचे पैसे संबंधितांकडून वसूल करावेत, अन्यथा येत्या 7 दिवसात विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या दारात बंडखोर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी दिला आहे.
चटणी उद्योग सांगली येथील याच्यामध्ये काम करत होती. लक्ष्मण बंडगर आणि कविता बंडगर यांनी आमच्याकडे एक घरगुती व्यवसाय म्हणून आमच्याकडे त्यांनी काम दिलं. कामासाठी त्यांनी आमच्याकडे 10,000 रुपये डिपॉझिट या रकमेत मागणी केली, म्हणजे काम चालू करण्यासाठी. आणि त्याच्याबद्दल निमित्त आम्हाला त्याच्या बदल्यात चटणी उद्योग म्हणजे चटणी पॅकिंगचा उद्योग आम्हाला घरगुती चालू करायला सांगितलं. मग आम्ही स्वतः पहिला वैयक्तिक मी स्वतः करत होते आणि त्याच्यानंतर त्यांनी मला अजून तुम्ही मेंबर करू शकताय, अजून गोरगरीब लोकांना तुम्ही हा व्यवसाय करायला भाग पाडा, म्हणजे त्यांना पण चार पैसे मिळतील असं त्यांनी आम्हाला आमिष दिलं थोडक्यात. आणि आम्ही माझं वैयक्तिक आमच्या कराड भागातल्या 350 महिला या उद्योगात म्हणजे या उद्योग करतात आणि तो लक्ष्मण बंडगर आणि कविता बंडगर हे दाम्पत्य हे सगळे पैसे घेऊन फरार झाले. म्हणजे आमची आर्थिक फसवणूक केली त्यांनी. थोडे दिवस 1-2 महिने आम्हाला काम दिलं, त्याच्यानंतर ते पळून गेले. त्याच्यानंतर तर आम्ही पोलीस कंप्लेंट केली. त्याच्यानंतर ते एक महिन्यात आले, रिटर्न आले व त्याच्यानंतर आम्हाला काम देतो असं नंतर त्यांनी आणि आश्वासन दिलं. आणि त्याच्यानंतर मग परत एक महिना ते थांबले, कामाचं म्हणजे नियोजन करूया, हे करूया, ते करूया असं सांगून ना. आणि एका महिन्यानंतर ते परत पळून गेले. त्याच्यानंतर ते 9 मार्चला त्यांना परत अटक झाली. मग लक्ष्मण बंडगर आणि कविता बंडगर या दोघांवरती गुन्हा दाखल झालेला आहे, पण फक्त अटक ही फक्त लक्ष्मण बंडगरला केली आहे. कविता बंडगर ह्या मेन संचालिका होत्या, त्यांना अटक झालेली नाही. तर आमची सर्व महिलांची अशी मागणी आहे, गुरुकृपा महिलातर्फे माझी म्हणजे की कविता बंडगर हिला अटक करावी व आम्हाला न्याय मिळावा.
कराड आणि सांगलीमधून असे किती किती लाख रुपये यांचं?
कराडला म्हणजे थोडक्यात कसं कराड सांगली इथल्या भागातील सर्व म्हणजे आसपास त्यांनी केलेली आहे फसवणूक तशी 2200 महिलांची, पण तक्रारी फक्त 86 लाख रुपये एवढीच झालेली आहे विश्रामबाग पोलीस स्टेशनला. म्हणजे आमची मागणी आहे की आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला आमचे परतावा मिळावा व कविता बंडगरला अटक व्हावी.
महाराष्ट्रात किंबहुना देशभरात आहे आणि याचा वेगवेगळ्या पद्धतीनं गैरफायदा घेण्याचे प्रकार सर्वत्र सुरू आहेत. तसाच काहीसा प्रकार सांगली, कराड आणि सातारा किंवा इचलकरंजी असेल सुरू या भागात झालेला आहे. गुरुकृपा महिला गृहउद्योग नावानं एक संस्था निर्माण केली गेली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून चटणी पॅकिंग करण्याचं काम त्या महिलांना देतो अशा पद्धतीचं एक आमिष दाखवण्यात आलं. आणि मग चटणी पॅकिंग करण्यासाठी जर तुम्हाला जर काम पाहिजे असेल तर त्यासाठी भलं मोठं पगार देण्याचं आश्वासन दिलं गेलं आणि मग त्यासाठी ग्रुप या लागले. मग त्या ग्रुपकडून 10,000 रुपये, 15,000, 25, 50 अशा पद्धतीनं डिपॉझिट घेण्याचा उद्योग केला गेला. म्हणजे अशा माध्यमातून जवळजवळ 86 लाख ते कोटभर रुपये या ठिकाणी संबंधित गुरुकृपा महिला गृहोद्योग संस्थेचे लक्ष्मण बंडगर आहेत आणि त्यांच्या पत्नी कविता राजकुमार शिंदे उर्फ बंडगर यांनी केलेला आहे. आणि मग हे करत असताना महिलांच्या लक्षात आलं आपली फसवणूक होते म्हणून त्यांनी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. पण गुन्हा दाखल करायला गेल्यानंतर बंडगर यांनी आपली माणसं मध्यस्थी घालून गुन्हा दाखल करायचं थांबवलं आणि पुन्हा मी सगळं व्यवस्थित करतो, तुमचा पगार देतो, तुमचे पैसे देतो असं सांगितलं. पण एक महिनाभर गेल्यानंतर काही सुद्धा झालं नाही आणि पुन्हा ते दोघं दाम्पत्य फरार झालं. आणि फरार झाल्यानंतर पुन्हा मग चंद्रकांत कोडोले नावाच्या व्यक्तीने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. तो गुन्हा 13/1/2024 रोजी दाखल झाला. म्हणजे जवळजवळ वर्ष दीड वर्षापूर्वी गुन्हा दाखल झाला. आणि गुन्हा दाखल झालेला असताना त्यावेळेला त्याची व्याप्ती 86 लाखाची पुढं आली. मात्र तो गुन्हा एकट्याचाच दाखल करून घेतला. तो गुन्हा दाखल करून घेतल्यानंतर अन्य जे काही फसवणूक झालेली लोक या निमित्तानं पुढं आली त्यांचे देखील गुन्हे दाखल करून घेणं गरजेचं असताना त्या लोकांचं गुन्हे दाखल म्हणजे त्या लोकांची तक्रार विश्रामबाग पोलीस स्टेशननं आज तागायत घेतलेली नाही. गेल्या वर्षभरापासून त्या ठिकाणी जमलेल्या फसवणूक झालेल्या असतील हे सगळी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, कारण त्यांची वर्षभर पायपीट झालेली आहे, हेलपाटे मारलेत, पण त्यांची दखल घेत नसल्यामुळे त्यांनी बंडखोर सेना पक्षाकडे एक तक्रारी अर्ज दिला आणि आम्हाला न्याय देण्याची विनंती केलेली आहे. आमची बंडखोर सेना पक्षाची मागणी अशी आहे की जर या दोघा नवरा बायकोंच्यावर गुन्हे दाखल असतील तर मग एकट्याच लक्ष्मण बंडकरांना अटक पोलिसांनी का केलेली आहे, त्यांच्या पत्नीला का अटक केलेली नाही, हा आमचा सवाल या निमित्तानं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एकच केस का दाखल करून घेतली, अन्य लोकांची तक्रार का दाखल करून घेतलेली नाही? तर ज्यांची ज्यांची स्पेसिफिक पैसे देऊन फसवणूक झालेली आहे त्या सगळ्यांचे गुन्हे दाखल करून घ्यावेत अशी आमची या निमित्तानं मागणी आहे. आणि हे जर गुन्हे दाखल करून घेतले नाहीत किंवा ज्या संबंधित अन्य कोण आरोपी आहेत त्यांना जर अटक झाली नाही तर मात्र येत्या 7 दिवसात बंडखोर सेना पक्षाच्या वतीनं आम्ही विश्रामबाग पोलीस ठाण्यासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं आम्ही देतो.